अरे ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहोन भीम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा मग फाटक्यात जातो पाय.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.
कुंडी मैंने लाई है, कुंडी मैंने लाई है, ये कुंडी ये बिया किधर रखन बिया, अभी अभी डर न बड़ी कुंडी.
काय रे, हे काय
हे काय म्हणजे बिरबल बरोबर बोलला होता.
काय बोलतोयस? हा बिरबल कुठून आला मध्येच?
आई शपथ, तुम्हाला लोकांना दिसत तुम्ही फालतू प्रश्न विचारताना कळत डोकं फिरतं माझं.
हो मास्तर, लेक्चर देऊ नका. हे काय ते सांगा.
काय म्हणजे काय, ही कुंडी आणि ह्या बिया.
ते दिसतंय मला, कशासाठी आणलंय ते सांग.
नर्सरीत गेलो होतो मी, नर्सरीत.
नर्सरी?
येस.
ते कशाला? तुम्ही दोघं तर कॉलेजमध्ये जाता. आईसाठी तर नव्हे, कुणीतरी म्हटलंय म्हातारपण म्हणजे दुसरं बालपणच असतं. <laughs>
काय थट्टा करतेस माझी?
हो, सुरुवात तूच केलीस ना. ते जाऊ देत, कशासाठी आणलंयस ते सांग.
नर्सरीच्या बाहेर जे सुविचार लिहिले होते ना ते वाचत होतो.
काय?
निसर्गावर प्रेम करा, निसर्ग प्रेमी व्हा, निसर्गावर प्रेम म्हणजे ईश्वरावर प्रेम. टंग.
अगं बाई, खरंच की काय?
हा हा हा
म्हणून कुंडी बरोबर बिया घेऊन आलास?
अजिबात नाही, बियांबरोबर कुंडी फ्री मिळाली.
छान, हे आम्हा बायकांसारखं केलंस.
म्हणजे
म्हणजे पाच रुपयाचा कंगवा फ्री मिळतो म्हणून पाचशेची साडी घ्यायची.
<laughs> माझी टांग खेचतेस? खेचा खेचा, नाही नाही खेचा खेचा, तुम्ही बिंदास खेचा, कारण तुम्ही एकविसाव्या युगातील स्त्री आहात ना, तुम्ही खेचणार.
हो, शंका वाटते तुला? करेक्ट.
पण मी पण कमी नाही, मी घेतलेलं काम सोडणार नाही.
हम्म, बाजारात गेलाय.
सेवक कुठं आहे?
आपल्याला काही हवंय?
हो, जरा पोटपूजेचं मिळालं असतं तर कामाचं काय बघितलं असतं मी.
कसलं काम करणार आहेस?
हेच माळी काम.
हो, बरं बरं माळी बुवा, चहा पाठवते आपल्याला. चालू दे तुमचं निसर्ग प्रेम.
जमलं तर खायचं पण पाठवा.
बघते.
बसून बसून नुसते हे कुठे ठेवलं? इकडेच ठेवतो. निसर्गा बिया आहेत ना?
Family dot com.
या आजो, काय करतेस?
हो. माझ्या सोनुल्या, माझ्या गोंडुटल्या, माझी खूप दिवसाची इच्छा तू पूर्ण केलीस.
कसली इच्छा
आपल्या दारासमोर एक तुळशी वृंदावन असावं अशी माझी खूप इच्छा होती, तू आज पूर्ण केलीस.
पूर्ण केली? तुला सांगू, ह्या कुंडीत एक तर तुळस नाहीये आणि इथे तुळस लावायला आहे का गावाकडचं घर नाहीये. हे बघ, आपण फ्लॅट संस्कृतीत राहतो, त्यामुळे अशा फ्लॅट संस्कृतीत तुळस लावायची असेल तर ती खिडकीत लावतात, कळलं?
अरे मग खिडकीत जाऊन प्रदक्षिणा घालीन.
काय
अरे म्हणजे प्रदक्षिणेपुरती कुंडी इथे आणून ठेवायची, प्रदक्षिणा झाली ना की उचलून ठेव खिडकीत.
खिडकीत? काय काय बडबडतेस काय, तुम्हाला कळत नाहीये.
अरे हे काय रे, हातात काय तुझ्या?
काय झालं?
अरे हत्यार.
अगं हत्यार नाही का? हत्यार आहे का? लाकूडचा फळकूट आहे, फळकूट. हे जरा माती साफ करायची होती ना यातली, म्हणून आणलं तुम्ही.
हा मी बघते तू कसं करतोस.
हम्म. आता यात बघायचं काय?
बघायला नको, एवढा मोठा वाढलास पण धांदरटच धांदरटच.
सावकाश बोल, लोक ऐकतील, कळलं ना?
हा हा बरं बघू दे. अरे काय करतोस हे?
काय झालं?
अरे कुंडी नीट ठेव ना. अरे वर्तमानपत्र खाली घे.
तू शांत राहा का, मला माझं काम करू दे. तुझी जपाची माळ कुठे आहे?
हा हा जपाची मा, हा मी जप करते ना.
हा जप कर जरा, चल.
हा जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
अगं आजो, आज गायत्री मंत्राचा वार आहे ना,
हा हो, मग जय जय राम कृष्ण हरी केव्हा?
आता मला काय माहिती.
बरं असू दे, मी गायत्री मंत्रच करते. ओम भूर्भुवस्व. हा बघ, तुझ्यामुळे मी विसरले ना, देवघरात असेल, मी जाऊन बघून येते.
अगं जप माळ कुठे? जप माळ तुझी. हा जा, हा हा जा.
हा तू थांब इथेच, आले मी. हा हा.
यांच्यासमोर कामं करायची ना, आपल्या डोक्याला ताप आहे ईश्वर. स्वतः पण काय करणार नाही, दुसऱ्याला पण काय करू देणार नाही.
काय दाद्या, कसं काय चाललं तुमचं निसर्ग प्रेम?
कुठे काय चाललंय? गेल्या आठवड्यापासून जिथे आहे तिकडेच आहे.
मला वाटतं दादा हे झाड ना थोडं स्लो असेल, वाढेल हळूहळू गोगलगाईसारखं.
हम्म. हा, मलाही तसंच वाटतंय.
हम्म हम्म हा दा
काय ग, तू तुझ्या आईसारखं, आपल्या म्हणजे माझ्या आईसारखं, म्हणजे आपल्या आईसारखी म्हणजे फिरकी घेत नाहीस ना?
दादा, मी तुझ्याशी असं वागू शकेन का?
नाही असं नाही, म्हणजे तसं वागणार नाहीस तू, पण काय आपल्या घरात कोणाचं काही कधी नेम नाही ना, काय करेल तो.
डोंट वरी, माझा नेम एकदम अचूक आहे. बरं काय सध्या वाचतोयस काय बघू दे इकडे.
अरे वा, रोप, मशागत आणि खत, व्हेरी गुड, चांगलं आहे चांगलं आहे.
पण काय माहितीये का, जरी कंपोस्ट खत रोपाच्या वाढीसाठी चांगलं असलं तरी खड्डा पाहिजे त्यासाठी.
काय? हम्म काय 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 शोधतोयस काय?
खड्डा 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 पाहिजे ग.
खड्डा ना?
हम्म
घरात नाही, म्हणजे घरात शक्य नाहीये.
हा
मग एक काम कर ना, let मी थिंक.
काय?
सोप्पं आहे, सोसायटीच्या बागेत खण ना.
ए जंपट, माझ्या डोक्यात पण ही सुपीक आयडिया आली होती, पण तो मला म्हणाला असं केलं ना म्हणजे खड्डा खणला ना सोसायटीत तर काय होईल, सोसायटीचे बाकीचे लोक आहेत ना ते खड्ड्यात कचरा टाकतील, सगळे घाण टाकतील, त्यामुळे तळमजल्यावरच्या सगळ्या लोकांना दुर्गंधी, वास, मग डेंग्यू, मलेरिया, डास, सगळी वाट लागेल सोसायटीची.
बर मग काय? हां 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 काय? हम्म हम्म हो रे दादा, हे फारच डेंजरस आहे.
हो.
मग काय आता तुझ्या डोक्यातनं दुसरी कुठली सुपीक आयडिया येते की नाही?
दुसरी आयडिया काय, मी विचार केलेला की घरातच एखादी कुंडी करून त्यात मोठा, पण प्रॉब्लेम असा आहे की तुझी आई म्हणजे माझी आई म्हणजे आपली आई त्याला तयार होणार नाही ना.
आ? कारण तेच मच्छर, मलेरिया, डेंग्यू.
हो ना.
दादा मला फार वाईट वाटतंय रे, कधी नव्हे ते तू प्रेमात पडलास आणि म्हणजे निसर्गाच्या प्रेमात पडलास आणि नेहमीप्रमाणे प्रेमाचे शत्रू हजार.
हम्म काय हम्म
पण मला माहितीये तू नक्की वाट लावशील, वाट काढशील, म्हणजे याच्यातनं सुद्धा तू नक्की वाट काढशील.
हा काढणार काढणार, कारण प्रयत्न वाळूचे कणर गळिता खड्डाही मिळे.
येस,
खड्डा.
मिळेल मिळेल खड्डा मिळेल, नक्की मिळेल तुला खड्डा. हा शोध. Bye, all the best.
Bye, thank you.
खड्डा.
शोधून काढणार मी खड्डा, असा काढणार शोधून खड्डा की होणार त्यानंतर खड्डाच खड्डा. ग्लोबल वॉर्मिंगवर माझ्याकडे एक स्वस्त आणि मस्त उपाय आहे महाराजा. झाडे लावायला पाहिजे, निसर्गावर प्रेम करायला पाहिजे, त्याशिवाय प्रदूषण कमी होणार नाही. वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे. कळलं का रे सोंडक्या सेवका, कळलं का तुला?
हा कल्ला बाबा कल्ला, पण मला सांगा, तुम्ही सांगताव एक आणि करताव दुसराच.
कल्ला काय? हो,
मला सांगा, रोपं कोणची आणलीत?
कोणची नाही आणली, कुठली आणली असं विचारायचंय का तुला?
हा ताच विचारायचा.
सांगतो तुला. अबोलीचं आणि सदाफुलीचं.
त्याच्यानी काय होणार आहे?
त्याच्याने काय होणार म्हणजे काय?
ज्याला ती वाढून वाढून केवढी वाढणार आहे, वाढून वाढून एवढी वाढणार, बरोबर आहे? त्यांना मग फुलं येणार, बरोबर आहे? आजी काय करणार, त्या घेणार आणि देवाला वाहणार. हा बाईसाहेब डोसक्यात घालणार, सुकली का देणार फेकून. हा म्हणजे कचरा होणार का नाही? हा मग त्याच्यापेक्षा एक काम करा, तुम्ही काजू, नारळ आणि फणस याची झाडा लावा.
छान आयडिया दिलीस, पण त्याआधी मला ही कुंडी फोडून टाकली पाहिजे.
हा का बाबानू?
मला सांग, आपण कुठे राहतो?
हा बिल्डिंग मध्ये राहतो,
बिल्डिंगच्या आजूबाजूला जागा आहे?
नाही.
मग झाडं कुठे लावणार? म्हणून एक काम करूया, आपण बाजूची सोसायटी आहे ना तिकडे जाऊया, ती सोसायटी पाडूया.
हा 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 का हो?
म्हणजे ती काजू, आंबा, नारळ ही झाडं लावता येतील जागेमध्ये.
हा हे बरोबर आहे.
डोकं फोडेन, फालतू आयडिया देतोयस, नाटकं करू नकोस, वाटेल तेवढं पडतोस.
झाला मला काय सांगायचं आहे तर तुम्हाला समजला नाही आहे.
काय काय सांगतोयस तू?
मला सांगायचं आहे ती जी झाडं आहेत ना, काजू, आंबा आणि फणस, ही झाडं आहेत ना, ही त्या कुंडीमध्ये लावायची, पण ती जरा मोठी झाली ना, ते आपल्या कोकणात गावामध्ये घर आहे ना, तिकडं पाठवून द्यायची.
अरे मूर्खा, अरे हुशारा, ही आयडिया माझ्या डोक्यातच आली नव्हती.
हा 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 हा
जा पटकन ती रोपं घे आणि गावाला जा.
द्या दोन हजार द्या.
दोन हजार कसले?
जरा कोकणात जायला पैसे ना लागत काय, का फुकट जाणार आहे?
बरोबर आहे तुझं. तेव्हा तू एक काम कर, ती रोपं वाढेपर्यंत थांब, ती वाढली की मग ती घेऊन गावाला जा.
हम्म.
आता तू जा. ए, पाया कोण तुझा बाबा पडणार?
काय?
बाबांच्या पाया कोण पडणार?
आ जय झाडवाले बाबा.
जा. मला खात्री आहे माझ्या प्रवचनातलं या बालकाला काही झाड कळलेलं नाही, तेव्हा त्याने रोपच लावलेलं बरं. जय झाड बाबा, जय रोप बाबा. बाबा.
Family dot com.
आ आ अरे देवा, आ I I I बाबा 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 बाबा.
अ अरे बँडेज कुठून बांधून आलास का मेकअप कोण आलायस?
आ झाला काहीतरीच काय बोलता हो, मेकअप केला कोण बँडेज लावतो काय?
अरे मग झालं काय?
मी आणि पारू आहे ना पार्कात बसलेलो.
अच्छा अच्छा, मग त्यांच्या भावाने बघितलं तो धो धो धुतला वाटतं. <laughs> अच्छा, मग बापाने बघितलं धो धो धुतला वाटतं.
तसा नाही, तसा पण नाही.
अरे मग झालं काय?
अहो तिने नवीन मोबाईल आणला ना,
त्याला मोबाईल नाही मोबाईल म्हणतात.
हा झाला तासता, तर नवीन घेतला ना, तर कसा ऑपरेट करायचा तर मी तिला समजवत होतो.
तू
हा मग दुसरा कोण सांगणार आहे? हा तसा मी लय हुशार माणूस आहे.
कळलं, मुद्द्याची गोष्ट सांग.
हा तेवढ्यात ना तिकडून दोन हवालदार आले आणि त्या पार्कामध्ये जेवढे लाईना बंधू बसलेले ना त्यांना सरळ धोपटत सुटले आणि मला पण धोपटला त्यांनी.
हा काय बोलतो, मोबाईल फुटला नाही ना मग?
हा ज्याला मला लागला त्याचं काय नाही आहे काय, तुम्हाला मुंबईचा पडलाय? हा त्या हवालदारांनी एवढा मारला
एक सेकंद, त्या हवालदारची काही चूक नाहीये.
म्हणजे.
अरे निसर्गावर प्रेम करायला पाहिजे, निसर्गाने वाढवले झाडं त्याचा मान ठेवायला पाहिजे. आणि तुम्ही लोक झाडावर प्रेम करायचं सोडून झाडाच्या मागे प्रेम करता, नालायक.
दादानू तुमची शपथ, मी तसं काय बी केलं नाही हो.
काय केलं नाही काय माडे बाग, मी बाग खिडकीत कशा कुंड्या लावल्यात, निसर्ग प्रेम असं भरून टाकलेलं आहे.
हा हा हा
अरे वृक्षवल्ली आम्हा सोयरी, वीस कुंड्याला वीस कुंड्या.
हा हो काय जरा तेव्हाच सगळी माणसं म्हणतात तुम्ही घराचा सगळा जंगल केलेला आहे म्हणून.
मग एक बेलवाले जा, बेलवाले जा.
जरा तर आपण मीच बघू, मोडलाय ना एवढा मी तर दिसत नाही.
मोडलंय.
हे काय आहे?
जला तुमचा Nisargaprem आहे ना, त्याचा बिल आलाय.
काय बडबडतोयस?
हा घ्या, ते सेक्रेटरी येऊन गेलेत.
सॅम, तुमच्या विरोधात तक्रार आलेल्या आहेत. काय कुंड्यानं घातलेलं पाणी अंगावर पडल्याने आतापर्यंत पंचवीस जणांचे कपडे खराब झाले, सात जणांच्या खिडकीतून पाणी घरात गेलं. हे काय, तुमच्या सात वेली खालच्या मजल्यावरच्या राण्यांच्या खिडकीला लपेटून बसल्या आहेत. भिंतीत असलेल्या तड्यांमध्ये पाणी जात असल्याने भिंत कमकुवत होण्याची शक्यता आहे आणि दोन खिडक्यांखाली पिंपळाचं झाड उगवत आहे. धोकादायक आहे. हे काय, आत्ताच तुमची एक कुंडी डोक्यात पडल्याने तळमजल्याच्या साटम यांच्या टकलाला एकूण आठ टाके पडलेत. एकूण नुकसान भरपाईचा दावा तयार केला असून तुम्ही येत्या रविवारच्या मीटिंग मध्ये हजर व्हा. अरे देवा.
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इपले सकट्याळ.
Family dot com.